Hello guys, welcome to YouTube channel Gauri Mengade fifteen या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत आणि मनापासून खूप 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 प्रेम तुम्हाला.
तू गाडी शिकणार नाही ना? ए, आता तू गाडी शिकणार नाही ना? तू आता तू गाडी शिकणार नाही, मग तू शिकाल.
ठीक आहे, तर आजचा ब्लॉग असा आहे की तुम्ही पुढे बघालच काय ब्लॉग आहे काय नाही ते दाखवते मी तुम्हाला कंटिन्यू. काय नियोजन आहे काय अजून काय आयडिया नाही आहे, पण दोन तीन तीन ठिकाणी जायचं आहे, सो कंटिन्यू करा. आज ते नानांच्या घराची पूजा आहे तर तिकडे चाललेलो आहे आणि तिथून ह्यांचं दोन ठिकाणी काम आहे. तर आज सुट्टी होती त्यामुळे हे म्हटले चला तुम्ही पण, त्यामुळे आम्ही निघालोय. सो थोडंसं चेंज, हां थोडंसं चेंज.
तुझ्याला
तर चलो आता आम्ही निघतोय. वाजलेत आत्ता सव्वा बारा. एका ठिकाणी जाऊन मग तिकडे जाणार आणि मग अजून एका ठिकाणी जाणार आहे.
मी घड्याळ घातले घड्याळ गोड नाही आले.
तर दाखवते मी तुम्हाला काय नियोजन. अजून तर नियोजन काय असं डिसायडेड झालेलं नाही आहे. सो चला म्हटलंय, सुट्टी होती सो आता चाललेले आहेत. तर कसं वाटतंय तुला बाबी?
चांगलं.
काय घातलंय तू इकडे ये ना असं
घड्याळ.
घड्याळ घातलंय. आणि how was look my baby? अरे क्रीम नाही पुसली ती इकडची सनस्क्रीन. चलो गाईज मिलते हैं हम कार में. Bye bye करा.
Bye bye.
तर गाईज हे लोक मला चॅलेंज करतात एका गोष्टीसाठी आणि ते चॅलेंज मी स्वीकारले आणि ते मी लवकरच पूर्ण करणार आहे. सो माझा कॉन्फिडन्स लो करायचा प्रयत्न यांचा चाललेला आहे तिघांचा, पण पण मी लो होऊ देणार नाहीये. दक्ष, तुला काय वाटतं मी शिकेल की नाही शिकेल?
मला वाटलं तू फक्त स्लो
तुला काय वाटतं मी शिकेल की नाही शिकेल?
शिकल.
हो, हे पोरग माझं मला फुल कॉन्फिडन्स देतं आणि आता पण म्हटलं तू घे मी आहे. <laughs> आणि डाडा फुल लो करतोय माझा कॉन्फिडन्स. सो बघू एक दोन आठवड्यामध्येच माझं चॅलेंज मी कंप्लीट करणार.
एक दोन एक महिना.
अरे दोन आठवड्याला झाले, एक झाला कंप्लीट. चलो आता चाललोय आम्ही बाहेर, नॉट फिरायला रे, केस सोडा, पुण्याला चाललोय.
फिरायला. पुण्याला. पुण्याला नाही, पुण्याला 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 अरे पुण्याला
कुठे चाललोय काय चाललोय बघतो आता.
आर्या दीदीचं घर बघायला.
पुण्याला पुण्याला ना जे पकडायला.
आर्या दीदीचं घर बघ.
गाईज तुम्ही बघू शकता माझ्या गाडीमध्ये श्री स्वामी समर्थ आलेले आहेत, स्वामी महाराज. दादू बेग खाली बस ना जरा दोन मिनिट, I want to.
छोटे महाराज.
येस, छोटे महाराज आलेले आहेत. किती छान असे बसलेत बघू शकता तुम्ही. जय बाप्पा. वाव, खरंच तू खूप भारी बसलाय हर्षू. काय तू नाटक करतो यार. असं बघ कसं येते त्याला. तिथेच बस.
आणि आणि
तू सांग आता हे किती आहेत सांग पटकन.
सेवन seven
हा count the number.
seven
One two three four seven कुठे आहे?
four
हे
seven इथं
हे
एक two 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 two
हा, count कर, काउंट कर, काउंट कर ना. पूर्ण मोठं वाव काउंट करायची बाळा.
one one two three four four five
हा, पाय <laughs> पाय. दुसऱ्यांना हे किती हे किती करतो, तुला येते का? One two three. कोण आहे होय?
one two three four five.
Athawale.
जायचे ना, जायचे मम्मा. आपल्या कुठे लावलेलं तिथले आपली गाडी. मम्मा मारा
तर एक पाच ते दहा मिनिटामध्ये आम्ही पोहोचू. आणि खूप अशी गर गरमी झाली आहे आणि मला इग्नोर करा, मला सर्दीने जाम भयानक त्रास होतोय आज, कारण कालपासूनच सर्दी जाणवत होती आणि कंटाळले, कुठेही नाही कंटाळतातच.
भूत लागली.
सो पोचल्यावर दाखवते मी तुम्हाला. आम्ही पोचले लोकेशनला. खूप सारं वारे, काय विचारूच नका. पूजा मे बी आत्ताच झाली आहे.
संजीवनी जय देव जय देव. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, काही शमने परंतु न बोलवे काही, काही निवास.
आरती आहे. असा घराच्या तिकडनं व्ह्यू आहे त्यांच्या.
मग हळूहळू
हे माझ्या चिल्ड्रन घ्या कसे बसले ए घरात. असं मस्त घर आहे.
हा, पण कारण मला पण ते जगतापाच्या लग्नाला जायचं संध्याकाळी पावणे सातला लग्न आहे ना यांना. हा, सहा साडेसहा पर्यंत.
तात्या मस्त हवा घेत बसलेत.
हा, तू रीळ काढ नको त्याची सेलिब्रेशन काय त्याच्यामुळे मी हे केलं. काय केलं?
काय काय अरे हाय से हाय. हे मस्त किचन नाणींचं. नानी इकडं बघा, सध्या बिझी आहेत त्या आणि असतात बिझी असू शकतात लोक घरात काम म्हटल्यावर. थांब ना बाळा, इकडे एक बेडरूम, इकडे एक बेडरूम. हा मस्त बेडरूम आहे. आणि इकडे टॉयलेट बाथरूम आहे. इकडे एक टॉयलेट बाथरूम, इकडे एक टॉयलेट बाथरूम, एक किचन, इकडे एक bedroom. Which one is your? Which one is your?
हलव्याला नव्हता ते.
हा नानी आले.
त्यांना तेव्हा तिथं आहे सगळं, त्यांना दे भरव, त्यांना भरव.
दक्ष, तुम्ही पाया पडले का?
सांगितले आता. अरे मी आल्या आल्या सांगितलं.
हम्म, जा तिथं नानूचं
मला ना पंचवीस वर्ष होऊन गेली या कार्यक्रमाला, या क्षेत्रामध्ये. पण म्हणजे मला पंचवीस वर्षामध्ये एखाद्या एखाद्या माणसाने जेवढा त्रास दिला असेल ना, तेवढे यांनी मला त्रास दिला. सारखेच बोल. अरे काय म्हणलं, अरे हो बाबा माहिती आहे. आहे असं आहे.
या नानांच्या घराला, घराची पूजा आहे. आम्ही या नानांच्या घराच्या पूजेला आलोय. Bye bye.
सरळ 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 बघ, सरळ कर ना, सरळ अशी सरळ.
इकडं बघ पुढं.
हा, आता धरा फक्त अशी, आता फिरू नको.
हर्ष, तू माझ्या आधी शिकला. नको आता इकडं कुठं?
चला बस, आता उतरा. नाही आता बस, आता हवे पोलीस पकडते. आता दिली ना तुला का न मागता दिली का नाही?
आलं माझे टकलू.
मग
टकलू टकलू.
आलं ते.
अय टकलू, कोण आलाय? कोण आलाय? कोण आलाय? काय रबर दिला परत मम्माने तुला? रबर दिला. दिव्यास किचन. ए घास माझे टकलू पिलू. पागे माऊची पागे, आ तुझी पा घ्या, आ तुझी पा घ्या. तिला पण मज्जा येते. कर कर कर.
बस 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 बस.
इकडे दाखव ना आता फेस. दादा. आ, चला पटकन,
हर्षू बस तू पण.
तीन मर्जी.
चला पटकन. कोणी गिफ्ट केली रे ही गाडी?
मामाने तिच्या.
अच्छा, चला पटकन. आण दक्षीला ढकलत. मग तिला येते का? अच्छा, रिमोटवर आहे, रिमोटवर आहे. मामा आम्ही माव माव म्याव. बाय बाय. आणि स्पेस पण चांगला आहे खेळायला. अबे डान्स. आहा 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 आहा.
सकाळपासून लाईट गेली आज.
हा, तुम्ही दोघं बाजूला म्हणते.
गलती गलती.
बेबी, डान्स करा, डान्स करा. चला आपलं लोणायला चला. आपली येते तू नाही? चल ना माझ्याकडं, आतुकडे चला. काय इकडे इकडे.
जा सुट्ट्यांना.
चला, येते का तू? कुठे सायशीचं टकलू कुठे? टकलू baby, bye baby, bye.
Bye कर, बाय.
बाय बाय करा. टकलू कुठे तुझं टकलू? आहे बाय, पण बाय बाय नाही करतोय.
पावणे सात वाजले.
चलो.
किती वाजले आता?
चार वाजले.
चलो दिव्या वहिनी, बाय बाय. आताशी कळलं का तुला आम्ही चाललोय? Bye bye baby. घेतो का तुला पी घ्यायची?
बाय.
बाय. मस्त आहे, I love it.
हम्म.
Recent ना सर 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 आली.
हे बंद नाही होते. हे बंद नाही होते.
बाय बेबी, टकलू बेबी, बाय करायला आलो इकडं. तिकडं नाही केलं का तूच येते?
चालले चाल.
पाय बी अडकले बाबा.
तरी चला लवकर
आ सक्सेस नाही ना केला.
लवकर
ए अरे, मामा येतोय ना.
अरे एक वर आले ते आता.
कोण?
ते कर बंद.
त्यांना स्लायडिंग खेळायची. Bye bro.
Bye bye.
मे महिन्यात येणार आहे तुझ्याकडं, किती नाही म्हणलं तरी.
ये ना. मी म्हणा किती राहिला आता? चालू झालं की.
झाला, पण आमचा मे महिना असा म्हणजे मध्यंतरी आल्यानंतर असतो.
बरं.
चलो बाय. माऊ, आता कॅमेरा कळला तुला?
मग पी दे, पी पी दे आत तुला.
ए बघ, इकडे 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 इकडे, मी घेते, तू दे. मा. हम्म, चल, तू येते का लोणावळ्याला? या नेक्स्ट पावसाळ्याला तुम्हाला पावसाळ्याशिवाय.
आले आले.